मनोज जरांगे यांनी आज सकाळी 10 वाजता अंतरवाली सराटी सोडली. मनोज जरांगे यांचं आंदोलन होईल की नाही या परिस्थितीमध्ये आलं होतं, कारण हायकोर्टाने मनोज जरांगे यांना आझाद मैदानावरती आंदोलन करण्यास परवानगी नाकारली होती. पर्यायी व्यवस्था म्हणून मुंबईतीलच खारघर जे होतं ते राज्य सरकारला सुचवलं होतं. मनोज जरांगे यांनी आत्तापर्यंत त्यांचे वकील लावून सगळ्या परवानग्या घेतल्या होत्या. रात्रीतून असे कोणते कायदे बदलले आणि कुठली एक परवानगी राहिली असं सुद्धा मनोज जरांगे यांनी उद्देशून सरकारला म्हटलं. असो, हा मुद्दा एका साईडला ठेवा. दुसरा मुद्दा मेन टाईमलाईनवरचा हा आहे की मनोज जरांगेसोबत आत्ताच्या घडीला मराठा किती आमदार आणि किती खासदार आहेत. मी म्हणत नाही ते विरोधी पक्षाचे आहेत की ते सत्ताधारी पक्षाचे आहेत. मी फक्त एवढं म्हणते की मनोज जरांगेसोबत किती मराठा आमदार आणि मराठा खासदार आहेत, मग ते कोणत्याही पक्षाचे असू द्यात. सध्याच्या घडीला बीडचा जर विचार केला तर बीडमधून संदीप क्षीरसागर यांनी आंदोलनाला पाठिंबा दर्शवला आहे. ते स्वतः आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. विजयसिंह पंडित, प्रकाश सोळंके यांच्यासारखे आमदार जे आहेत ते सध्याच्या घडीला मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. अहिल्यानगर जिल्ह्याचा जर विचार केला तर अमोल खताळ, विठ्ठलराव लंघे, संग्राम जगताप, निलेश लंके यांनी मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवलेला दिसून येतोय. त्यामध्ये सुजय विखे यांचा सुद्धा समावेश आहे. एकंदरीत जर सध्याच्या घडीला सगळ्यात मोठी जर मोठ बांधायची ठरली तर ती मराठा आमदार आणि मराठा खासदारांची आहे. आत्ताच्या घडीला राज्याच्या सत्तेमध्ये असणारे जास्तीत जास्त मराठा आमदार खासदार आहेत. विरोधामध्ये सुद्धा मराठा आमदार खासदार आहेत आणि जे पराभूत झालेत आजी माजी आणि भावी, त्यातही सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणावरती मराठाच लोक आहेत. मग अशामध्ये मराठा आमदार किती मनोज जरांगे सोबत आहेत हा सगळ्यात मोठा प्रश्न तयार झाला होता. यामध्ये सगळ्यात मोठी चाल जी आहे ती एकनाथ शिंदे खेळतायत असं दिसताना दिसतंय. कारण सध्याच्या घडीला जरांगेचा एकनाथ शिंदेसोबत असलेला सॉफ्ट कॉर्नर आणि एकनाथ शिंदेचे आमदार जाहीररित्या मनोज जरांगे यांच्या आंदोलनात दर्शवत असलेला पाठिंबा सांगतोय की जरांगे यांनी शिंदेचे आमदार फोडलेत किंवा मग शिंदेनी स्वतः ते फोडण्यासाठी भाग पाडलेत. तानाजी सावंत यांची सकाळी बाईट समोर आली की मी मनोज जरांगे यांच्या आंदोलनाच्या पाठीशी आहे, आरक्षणाची मागणी करणे यात काही गैर नाहीये, हे आरक्षण भेटलंच पाहिजे. शिंदेंच्या सत्ताधारी पक्षातले आमदार असणारे पहिले तानाजी सावंत हे उघडपणे पुढे येऊन बोलले. त्या व्यतिरिक्त जर आपण विचार केला तर उदय सामंत असतील, आशिष शेलार असतील, राधाकृष्ण विखे असतील, बाबासाहेब पाटील असतील यांच्यासारखे अन्य बरेच लोक जे आहेत ते सध्याच्या घडीला जी सरकारकडून मराठा आरक्षणासाठी उपसमिती नेमण्यात आलेली आहे त्यामध्ये या मंत्र्यांचा समावेश आहे. माणिकराव कोकाटेही त्यामध्ये आहेत. दरम्यान हे सगळे आमदार जे आहेत ते शिवनेरीवरती मनोज जरांगे यांची भेट घेऊन काही शिष्टाचार करण्याचा प्रयत्न करणार आहेत. पण मनोज जरांगेचं आंदोलन रोखण्यासाठी हे 12 मंत्री काम करणार की मनोज जरांगे यांच्या आरक्षणाची मागणी पूर्ण व्हावी यासाठी हे 12 मंत्री काम करणार हा प्रश्न आहे. कारण 12ची 12 मंत्री मराठा आहेत. हा सगळ्यात मोठा विषय जो आहे तो आत्ताच्या घडीला समोर येतोय.
आत्तापर्यंत बीडमधून संदीप क्षीरसागर असेल, प्रकाश सोळंकी असतील किंवा मग विजयसिंह पंडित असतील यांनी मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दाखवलेला आहे. या व्यतिरिक्त खासदारांचा जर विचार केला तर मागच्या वेळी पारनेरमधून निलेश लंकेंनी जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला होता. आत्ताच्या घडीला सुद्धा निलेश लंकेचा मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा आहे अशी माहिती समजते. तिकडे जर बीडमधला जर विचार केला तर पंकजा मुंडेंच्या विरोधात निवडून आलेले बजरंग बाप्पा यांनी सुद्धा सगळ्यात अगोदर मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला. लातूर साईडकडून मोठ्या प्रमाणावरती मराठे निघालेले आहेत. तिकडे धाराशिवमधून ओमराज निंबाळकर यांच्या माध्यमातून जवळपास 25,000 गाड्या मराठा आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी मैदानावर येणार असल्याची माहिती समजते. वेगवेगळे जिल्हे जसं मी म्हटल्या अगोदरच की संभाजीनगर असेल, जालना असेल, बीड असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल किंवा मग शिवनेरी असेल, जुन्नर असेल, या वेगवेगळ्या भागातून मोठ्या प्रमाणावरती मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी वेगवेगळे नेते जोडले जातात. अहिल्यानगरमध्ये सुद्धा संग्राम जगतापांचा पाठिंबा असल्याची माहिती मोठ्या प्रमाणावर, कारण शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती संग्राम जगतापांचे बॅनर असलेले आणि शेजारी जरांगेचे फोटो असलेले बॅनर झळकतात, बीडमध्ये सुद्धा दिसत आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती मराठा आमदारांनी सुद्धा मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला हे दिसून येत आहे. यामध्ये आणखी एक ट्विस्ट आणणारी गोष्ट अशी आहे की मनोज जरांगे यांनी आत्ता अंतरवाली सराटी सोडल्यानंतर जेव्हा मीडियामध्ये बाईट दिली तेव्हा त्या बाईट्समध्ये सुद्धा त्यांनी असं म्हटलंय की एकनाथ शिंदे हे तळागाळातील लोकांना मांडणारे किंवा तळागाळातील लोकांचे प्रश्न समजून घेणारे, मराठा आरक्षणासाठी सर्वतोपरी लढणारे असे नेते आहेत. एकनाथ शिंदेंना काम करू दिलं नाही, नाहीतर एकनाथ शिंदेंना मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती काम करायचं होतं. जरांगेंनी जाहीररित्या सरकारमधील एकनाथ शिंदेंचं खुलं समर्थन दाखवत एका प्रकारे हे नेते योग्य आहेत, हे सरस आहेत हे दाखवून दिलं. दुसरीकडे जे अजित पवार मराठा आहेत त्यांनी मागच्या वेळी मराठा आरक्षणासंदर्भात कुठलीही मोठी भूमिका घेतलेली नव्हती. मात्र तरीसुद्धा मनोज जरांगे यांनी यावेळी अजित पवारांबाबत ते सुद्धा मराठा आरक्षण किंवा लोकांच्या भावना समजून घेणारे, त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणारे नेते आहेत असं म्हणून अजित पवार आणि एकनाथ शिंदे दोघांचंही कौतुक केलं. सध्याच्या घडीला सत्ताधारी पक्षांमधून मनोज जरांगेंना पाठिंबा देणाऱ्या आमदारांमध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार गटाचे जास्तीचे आमदार आहेत आणि त्यामुळं सध्याच्या घडीला जर विचार केला तर या दोन पक्षाचेच आमदार मनोज जरांगेंना पाठिंबा देताना दिसतात. यामध्ये भाजपचा एकही अजून नाही असं आत्तापर्यंतचं चित्र दिसून येत आहे. मनोज जरांगेंना सोबत घेऊन संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये मराठ्यांसाठी मैदानावरती उतरलेले सुरेश धस कुठे आहेत हा प्रश्न तयार झाला आहे. सुरेश धसांची मराठा आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा आहे की नाही हा बीड विचारतोय, अख्खा बीड विचारतोय, अहिल्यानगर जिल्हा विचारतोय. जे जे लोक सुरेश धसांना मराठा म्हणून ओळखतायत ते सगळे लोक विचारतायत की सुरेश धस तुमची मराठा आरक्षणाच्या मागणीसंदर्भात भूमिका काय.
या व्यतिरिक्त जर आपण विचार केला तर एकनाथ शिंदे हे जरांगेंच्या बाबत सॉफ्ट आहेत आणि कितीही नाही म्हटलं तरी आत्ताच्या घडीला जे एकनाथ शिंदे यांच्या गटातून थेटपणे समोरासमोर जे ॲक्टिव्ह झालेले आमदार आहेत त्या आमदारांनी खुल्या पद्धतीने मनोज जरांगेंना समर्थन केलेलं आहे. याचाच अर्थ असा की जरांगेंनी एकनाथ शिंदेचे आमदार कधीच आपल्याकडे वळवलेत. सध्याच्या घडीला टाईमलाईनवरती आणि हॉटलिस्टवरती आलेले एकच आणि एकच आमदार आहेत, एकीन आणि एकच सरकारमधील पक्ष आहे, तो म्हणजे भाजप. देवेंद्र फडणवीसांना मराठा आरक्षण मुद्दा टॅकल करता येत नाहीये. देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली तो जी काही एक उपसमिती नेमलेली आहे त्या उपसमितीमध्ये जे मराठा मंत्री टाकलेले आहेत त्यामध्ये सुद्धा प्रश्न तोच वारंवार फिरतोय की यामध्ये जरांगे यांच्या मागणीला सपोर्ट करणारे कोण? देवेंद्र फडणवीस मराठा आरक्षणाच्या भूमिकेमध्ये मुख्य विलन झालेले आहेत. बोललं तर असंही जातंय की हा ठरवून गेम फडणवीसांचा एकनाथांच्या माध्यमातूनही होतोय. जरांगेचा टार्गेट फडणवीस अगोदरही होते, म्हणजे ज्यावेळी शिंदे मुख्यमंत्री होते आणि आत्ताही आहेत. याचा अर्थ असा की एकतर जरांगेंना फडणवीस हवं त्या पद्धतीने महत्त्व देत नाहीयेत किंवा महत्त्व देतोय असं दाखवत नाहीयेत, यामुळे जरांगे आणि मराठा समाज चिडताना दिसतोय. किंवा मग आंतरवाली सराटीमध्ये झालेला लाठीचार आजपर्यंत मनोज जरांगे विसरू शकलेले नाहीयेत आणि त्यामुळं फडणवीसांवरती रोख काय? सध्याच्या घडीला मनोज जरांगे मुंबईच्या दिशेने जात असताना जर काही पोलीस कारवाया झाल्या तर पुन्हा गृहमंत्री म्हणून त्याचा ठपकासुद्धा देवेंद्र फडणवीसांवरतीच लागतोय. शरद पवारांनी आंदोलनस्थळी भेट दिली होती तेव्हा शरद पवारांचंही गुणगान मनोज जरांगेंनी केलं, तेव्हा शरद पवारांचा माणूस म्हणून त्यांच्यावरती शिक्का लागला होता. आता त्यांनी एकनाथ शिंदेंचं गुणगान केलंय, मग एकनाथ शिंदेंचा माणूस म्हणून शिक्का लागणार का? अजित पवारांचं कौतुक केलं मग त्यांचा शिक्का लागणार का? छत्रपती संभाजीराजे असतील किंवा मग वेगवेगळे शिवेंद्रराजे भोसले असतील, जे ह्या उपसमितीत शिवेंद्रराजे आहेत, छत्रपती संभाजी महाराज संभाजीराजे यांनी तर याआधीच मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. बघण्यासारखं असणार आहे की नेमकं कोण कुठून किती ताकदीने जे आहे ते मनोज जरांगे यांच्या मागणीला पाठिंबा देत आहे. कारण मागच्या वेळी उदयनराजे, संभाजीराजे सर्वांनीच मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला होता. आज तगायत तो कायम असेल असे चित्र दिसून येत आहे. त्यामुळे आता सरकारला या मुद्द्यावरती विचार करावा लागणार आहे, कितीशी टाईमलाईन वाढवून घेणार. आणि शिवाय मनोज जरांगे भोवती काही अटी आणि शर्तीसुद्धा लागू करण्यात आलेल्या आहेत. नेमके त्या कोणत्या आहेत ते पाहूयात. त्यातील पहिली अट आहे, अंतरवाली सराटी मुंबई या प्रवासामध्ये कोणाकडूनही आक्षेपार्ह घोषणा आणि जातीय तेढ निर्माण करणारी वक्तव्य होणार नाही त्याची काळजी घ्यावी लागणार आहे. दुसरी अट आहे, जालना मुंबई प्रवास हा आधी घोषित केलेल्या मार्गानेच करण्यात यावा, या मार्गामध्ये बदल केला जाऊ नये. तिसरी अट आहे, मोर्चेकऱ्यांसह प्रवास करताना अत्यावश्यक सेवा पुरवणारी वाहने, यामध्ये ॲम्ब्युलन्स, अग्निशमन दलाची वाहने, आणखी काही वाहने असतील तर त्यामुळे रहदारी विस्कळीत होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. चौथी अट आहे, मोर्चेकऱ्यांकडून खाजगी आणि सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान झालं तर त्याची संपूर्ण भरपाई जी आहे ती देण्याची जबाबदारी आयोजक आणि आंदोलनकर्ते यांची राहणार आहे. पाचवी अट आहे, मोर्चात सहभागी होणाऱ्या लोकांनी कोणतेही घातक शस्त्र, काठी, तलवार, लोखंडी गज, दगड बाळगू नयेत. दरम्यान या सगळ्यावरील महत्त्वपूर्ण अटींसह एकूण 40 अटी ज्या आहेत त्या जालना पोलीस प्रशासनाकडून मनोज जरांगे आणि त्यांच्या मोर्चाला लादण्यात आलेल्या आहेत.
लक्ष्मण हाके तिकडून काही ना काही बोलतायत आणि त्यामुळे वातावरण आणखी विस्कळीत होते. आम्ही सुद्धा मराठ्यांपेक्षा जास्त ताकदीचं आंदोलन करू शकतो अशी भाषा आता ओबीसीकडून होतीये. त्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी होते की मराठा विरुद्ध सरकार का मराठा विरुद्ध फडणवीस हे होते हे पाहण्यासारखं असणार आहे. या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा.